सुटला. लढत झाली दोघांच्या मध्ये. अलीकडे होता सलगरी किंग परसोनी, पलीकडे होता बहियाड्यावर पाडळीचा. अलीकडे होता तांबवेकरांचा सोन्या सर्जा आणि पलीकडे होता निनामकरांचा सुंदर. लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. अलीकडे होता माळशिरसकरांचा कचरेवाडीकरांचा या ठिकाणी सुंदर, पलीकडे होता खडक वासलेकरांची परवाची नवीन खरेदी रायफल आणि अलीकडं सुंदर, त्याच्या अलीकडं सर्जा आणि सुंदर, चौघात लढत झाली काटाकीर. सेमी फायनल 8चा निकाल, निकाल आणि निकाल. सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 2 वरून धावली गाडी.
ॲम्ब्युलन्स जाऊ द्या लवकर खाली.
गोरड, मुरबाड, मुंबई.
ॲम्ब्युलन्स जाऊ द्या लवकर खाली.
फायनल साठी गाडी पात्र झाली आणि क्वार्टर फायनल गाडी पात्र झाली. तास क्रमांक 1 वरून धावली गाडी अजय शेठ भगत पाटील दापोडे भिवंडी, पैलवान तात्यासाहेब कचरे कचरेवाडी यांचा सुंदर ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र झाली. विजय त्या दोन्ही बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालक.